पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
माननीय अरुण राजमाने, जिल्हा परिषद माजी सभापती, अर्थ विभाग यांना वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की जिल्हा परिषद माजी सभापती अर्थ अरुण राजमाने वा यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. राजमाने एजन्सीज येथे विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उद्योजक विनायक राजमाने, उद्योजक विजय उर्फ नाना राजमाने, टाकळी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य किरण बंडगर, आप्पा पाटील, मालगावचे माजी सरपंच रंगराव पाटील, सोसायटी माजी चेअरमन नरेंद्र परदेसी, शशिकांत अण्णा बागणे, सदाशिव कुंभार इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.